बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये बाष्प जमा होऊ लागलं आहे. याचा अर्थ पावसाचा जोर वाढण्याची लक्षणं आहेत. त्यानंतर ओरिसा आणि पूर्व विदर्भ या भागात देखील पावसास अतिशय चांगली वातावरण परिस्थिती आहे. दक्षिण भारतातही पावसास अनुकूल स्थिती आहे. सध्या उत्तर भारतात आणि पश्चिम भारतात पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र येत्या 48 तासात बनेल असा एक अंदाज आहे आणि हे क्षेत्र साधारण पुढे 3 दिवस प्रभावी राहण्याची शक्यता आहे. मात्र कुठल्याही प्रकारचं चक्रीवादळ वगैरे महाराष्ट्रावर किंवा भारतावर येणार नाही आहे. केवळ या अफवा आहेत. चीनच्या समुद्रामध्ये असलेलं वादळ महाराष्ट्रावर येण्याकरता त्याला मोठा भूभाग पार करावा लागतो आणि त्यामध्ये त्याचं जी क्षमता आहे ती कमी होत असते आणि त्यामुळे त्याचं कमी दाबात रूपांतर होतं, ते वादळात रूपांतर राहत नाही. त्यामुळे या बातम्यांवर फार विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार आज विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये एक वादळी परिस्थिती निर्माण होते, परंतु ते एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, ते कुठल्याही प्रकारचं वादळ नाही आहे. 25 तारखेला या वादळी वातावरणामुळे संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. इतरत्रही स्थानिक वातावरणास पोषक स्थिती राहणार आहे. 26 तारखेला देखील महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज आहे आणि पहिल्यांदा स्कायमेटने तरी कमी दाब महाराष्ट्रावर अधिक प्रभावी होताना दाखवला आहे. त्यामुळे कोकणातही मुसळधार पाऊस, मराठवाड्यात, विदर्भात मुसळधार पाऊस 26 तारखेला येऊ शकतो आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातही जोरदार पावसाची शक्यता निर्माण होते आहे. 27 तारखेला याचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि कोकणात राहणार आहे. त्यामुळे एक चांगलं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल. 28 तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील, परंतु दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी होणार आहे. 29 तारखेलाही पाऊस राहील महाराष्ट्रामध्ये, परंतु विदर्भ आणि कोकण असंच त्याचं वातावरण राहील. विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण 30 तारखेलाही असणार आहे. या मॉडेलचा 31 तारखेपर्यंत अंदाज जर बघितला तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय, मात्र कोकणात हलक्या सरी आणि विदर्भात स्थानिक वातावरण अशी परिस्थिती असणार आहे. दक्षिण भारतातील पाऊस बऱ्यापैकी उघडलेला असेल. GFS मॉडेलचा अंदाज आपण जवळपास 2 ऑगस्टपर्यंत बघणार आहोत. सध्या कोकण आणि पूर्व विदर्भ, मराठवाडा असं पावसाळी वातावरण आज असण्याची शक्यता आहे. इतरत्रही स्थानिक वातावरण राहील.
25 तारखेला पूर्व विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातही पावसाचा अंदाज आहे. सर्वच मॉडेल 26 तारखेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाचं वातावरण दाखवत आहेत. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, त्यामुळे पूर्व विदर्भ, कोकणात अधिक जोर राहील. 27 तारखेलाही पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कायम दाखवण्यात आले GFS model करून. 28लाही विदर्भ आणि कोकणात पाऊस असेल, परंतु पावसाचा जोर कमी व्हायला लागेल. 29 पासून कोकणासहित महाराष्ट्रातील पावसाला कमजोर स्थिती येईल. 30 तारखेला थोडं कमी दाबाचं क्षेत्र विदर्भावर प्रभावी असल्यामुळे पूर्व विदर्भ, उत्तर विदर्भात थोडं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. आणि हे कमी दाबाचं क्षेत्र या मॉडेलने तरी 31 तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात प्रभावी असल्याचं दाखवलं आहे आणि त्यामुळे कोकणातही पावसाचं प्रमाण राहील. हा कमी दाब मध्य प्रदेश मार्गे राजस्थान, गुजरातकडे निघून जात असल्यामुळे थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये, म्हणजे अगदी विदर्भाचे जिल्हे असतील किंवा उत्तर महाराष्ट्र जिल्हे असतील, यामध्ये थोडा पाऊस होईल 1 तारखेला. ऑगस्टची सुरुवात तशी फार चांगल्या स्वरूपाची नाही आहे भारतामध्ये, त्यामुळं ऑगस्ट महिना तसा खंडाचा महिना म्हणून ओळखला जातो आणि सुरुवातीलाच अशा प्रकारचा 8 दिवसाचा खंड असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रासाठी सर्वात आवश्यक असलेलं मॉडेल म्हणजे ECMWF model आणि या मॉडेलसाठी आपण फार महत्त्व देतो या मॉडेलला. कोकणात आणि पूर्व विदर्भात पावसात जोर राहील, इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. आज ECMWF मॉडेलने तरी महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत 25 तारखेला दिले आहेत. पूर्व विदर्भ, कोकणात जोरदार असेलच, परंतु मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि जे विभाग पावसाचे सुटलेले आहेत, म्हणजे विशेष विषय करून अहिल्यानगरचा काही भाग असेल, पुण्याचा असेल किंवा साताऱ्याचा असेल, नाशिक पूर्व भाग असेल, उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे असतील, या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस होईल. 26 तारखेला अतिशय चांगलं पावसाळी वातावरण मराठवाडा, विदर्भात आहे, कोकणातही आहे. थोडं घाटमाथ्यावर किंवा पर्जन्यछायेच्या प्रदेशात पाऊस कमी राहील. 27 तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर सरकत असल्यामुळे थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस असेल, उत्तर महाराष्ट्रात पाऊस असेल, कोकणात पाऊस असेल, परंतु महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. ECMWF मॉडेलने तरी महाराष्ट्रामध्ये 28ला पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. तुरळक पाऊस काही भागात पडेल.
आपण यापूर्वी दिलेल्या अंदाजानुसार 28-29 पासून पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होत आहे, दक्षिण भारतात कमी होत आहे. कोकण किनारपट्टीला मात्र पाऊस हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहेत, कारण अरबी समुद्रामध्ये पोषक स्थिती आहे. नवीन वातावरण तयार होईपर्यंत साधारणपणे पावसाची उघडीप राहील. 31 तारखेला थोडं पश्चिम विदर्भात पावसाची शक्यता आहे, कोकणात पावसाची शक्यता आहे. 1 तारखेला महाराष्ट्रात उघडीप, 2 तारखेला महाराष्ट्रात उघडीप आहे, 3 तारखेला महाराष्ट्रात उघडीप आहे, 4 तारखेला महाराष्ट्रात उघडीप आहे, 5 तारखेला देखील महाराष्ट्रात उघडीप आहे, 6 तारखेलाही महाराष्ट्रात उघडीप राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल 7 तारखेला. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकालाही आणि बंगालच्या उपसागरातही वातावरण बदलायला सुरुवात होईल. त्यामुळे नवीन सिस्टम किंवा नवीन वातावरण तयार होऊन पाऊस होण्याकरता पहिला आठवडा तरी अनुकूल नाही असं ऑगस्टचं दिसते. आणि आपण लक्षात ठेवा, ऑगस्ट हा खंडाचा महिना असतो, पाऊस कमी असतो या महिन्यामध्ये. मात्र 15 ऑगस्ट नंतर वातावरण बदलायला सुरुवात होते, पूर्वेकडील वातावरण फिरतं आणि परतीच्या पावसासारखं काही वातावरण स्थानिक सुरू होतं. जोरदार सिस्टम बंगालच्या उपसागरात बनतात आणि या महाराष्ट्राला विशाखापट्टणम मार्गे येऊन मोठा पाऊस देत असतात. त्यामुळे ऑगस्टचा उत्तरार्ध हा खूप पावसाळी असतो, मात्र पूर्वार्ध हा कमी पावसाचा असतो. त्यामुळे आपल्याला या गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे. एक चक्रीवादळ हे चीनच्या समुद्रामध्ये तयार झालेलं होतं आणि बराच भूभाग ओलांडून ते त्याचा अंश हा बंगालच्या उपसागरात पोहोचतो आणि मग आपण त्याच वादळाचं नाव देऊन भारतात पाऊस होतोय, महाराष्ट्रात पाऊस होतोय अशा प्रकारच्या बातम्या ऐकतो आहोत. परंतु त्याला काही अर्थ नाही आहे, कारण बंगालच्या उपसागरात आल्यानंतर त्याचा कमी दाब झालेला आहे आणि मग त्या वादळाचा अतिशय छोटा अंश कमी दाबाच्या स्वरूपात भारतावर परिणाम करतोय, त्यामुळे त्याला आपल्याला चक्रीवादळ म्हणता येणार नाही. तर एक कमी दाबाचं क्षेत्र येत्या 48 तासात बंगालच्या उपसागरात तयार होऊन ते ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश असा मोठा पाऊस देण्याची शक्यता आहे. आपण येत्या आठवड्याभरामध्ये म्हणजे खरं तरी 5च दिवस आता पावसाचं वातावरण आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती जिल्ह्यात चांगल्या प्रकारच्या पावसाचा अंदाज आहे. या ठिकाणी काही ठिकाणी पाऊस कमी आहे, परंतु तिथली गरज भागून निघेल असं दिसतंय. त्यानंतर मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे, म्हणजे यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम धाराशिव, लातूर या भागातही चांगला पाऊस होईल. सोलापूरच्या पूर्व भागात, उत्तर भागातही पाऊस असेल. अहिल्यानगरचा बऱ्याच भागात पाऊस कमी आहे आणि तो कमीच राहण्याची शक्यता आहे आत्ताच्या अंदाजानुसार. सांगलीत थोडं पाऊस पश्चिमेकडून वाढेल आणि सांगलीचा काही भाग कव्हर करेल. सर्वात तक्रार जी आहे ती मालेगाव म्हणजे नाशिक पूर्व भागाची आहे, पण त्याच्यात केवळ मालेगावचा प्रभाव आता वाढतोय, त्यामुळे 25-26 तारखेला मालेगावच्या परिसरात चांगला पाऊस होईल. नंदुरबार, धुळे आणि जळगावला पाऊस जो घट आहे ती पूर्णपणे भरून निघेल 26-27 तारखेला. कोकणात पाऊस चालू राहणार आहे. आजही महाराष्ट्रात खास करून विदर्भ, कोकण पावसात जोर आहे. मराठवाड्यातही स्थानिक वातावरण तयार होण्यास अतिशय पोषक स्थिती आहे. त्यामुळे सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, मालेगाव पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्ध्यामध्ये पावसाची शक्यता आहे. आजच्या तुलनेत उद्या कोकणात पावसाचा जोर वाढेल. त्याचबरोबर मालेगाव ते जळगाव, छत्रपती संभाजीनगर परिसरात मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. अहिल्यानगरचा पूर्व भाग, उत्तर भाग, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर उत्तर भागातही उत्तम पावसाची शक्यता आहे. आणि हे पावसाळी क्षेत्र पुढे जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, मालेगाव पूर्व, संपूर्ण सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर, पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे या ठिकाणी पाऊस देणार आहे. आणि उशिरापर्यंत हे पावसाळी वातावरण मराठवाडा विदर्भात राहील. 25 तारखेला रात्रपाळी करेल पाऊस. एका कमी दाबाच्या प्रभावामुळे पावसाचं प्रमाण विदर्भातून वाढायला सुरुवात होईल. याचा परिणाम 26 तारखेला मराठवाड्यातही होण्याची शक्यता मॉडेल व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळे कमी दाबाचा प्रभाव संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याचा उत्तर भाग आणि कोकण विदर्भात होण्याची किंवा उत्तर महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यात जी पावसाची गरज आहे ती 27 तारखेला सकाळपासूनच पाऊस वाढत असल्यामुळे पूर्ण होईल असा अंदाज आहे. 28लाही उत्तर महाराष्ट्रात पाऊस असणार आहे सकाळच्या वेळेमध्ये.